सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर येत्या 26 ऑगस्टला आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि कालाष्टमीसुद्धा आहे. तर या श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी कशी करायची याची संपूर्ण माहिती मी घेऊन येणार आहे. त्यापूर्वी कृष्ण जन्माष्टमीपूर्वी आपल्या घरात या शुभ वस्तू असायला हव्यात आणि या वस्तू जास्त महाग नाहीत, तर त्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. श्रीकृष्ण जन्माष्टमीपूर्वी तुम्ही या वस्तू घेऊन या किंवा अगदी कृष्ण जन्माष्टमी दिवशीसुद्धा सकाळी लवकर आणल्यात तरी चालेल. तर त्या काय वस्तू आहेत तेच आपण पाहणार आहोत. तर या श्रावण महिना म्हटलं की श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि श्रावणातील चौथा सोमवार तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि कालाष्टमी आहे असा तिहेरी योग या दिवशी आलेला आहे. तर आपल्या घरात असावी ती बाळकृष्णाची मूर्ती. बाळकृष्णाची मूर्ती नसेल असं एकही घर नसेल, त्यामुळे तुमच्या घरात जरूर बाळकृष्णाची मूर्ती असावी आणि ती बाळकृष्णाची मूर्ती ही पंचधातूची असो किंवा अगदी चांदीची असो, तुमच्या ह्याने फक्त ती भरीव असावी. मूर्ती सगळी व्यवस्थित बघून घ्या आणि जर तुम्हाला तुमच्या मूर्तीमध्ये काही चुकीचं वाटत असेल, दोष वाटत असेल, काही वाटत असेल तर तुम्ही अवश्य केंद्रामध्ये जाऊन दाखवू शकता. केंद्रामध्ये त्याबद्दल संपूर्ण माहिती दिली जाते. आपल्याला जन्माष्टमी साजरी करण्यासाठी आपल्या घरात बाळकृष्ण असायला हवा. त्याचबरोबर गाई आणि वासरूची मूर्ती असावी. आता गाय आणि वासरूची मूर्ती ही असावी कारण की हिंदू धर्मात गाईला अतिशय पवित्र मानलं जातं. 33 कोटी देवांचा वास हे गाईमध्ये असतं, त्यामुळे गाईचं पूजन तुम्ही या दिवसापासून करत नसाल तर करू शकता. आणि ज्यांच्याकडे जर साक्षात गाय असेल, घरी असेल, आता पहिलं कसं असायचं की प्रत्येक घर आणि घरापुढे सर्व गुरु असायची, गाई असायच्या, त्यामुळे ते पूजन आपल्याकडून दररोज घडायचं, दर्शन घडायचं. पण आता तसं होत नाही, त्यामुळे गाई आणि वासराची मूर्ती तुम्ही पूजू शकता, या दिवसापासून करू शकता. आता ती चांदीची असो किंवा अगदी पितळेची असो, तर ही गाय आणि वासराची मूर्ती तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी आणा किंवा आदल्या दिवशी या सर्व वस्तू आणा व त्या दिवशीपासून तुम्ही सेवेला पूजन करू शकता. आता ही सुद्धा मूर्ती जड आहे, भरीव आहे, तीच तुम्हाला दाखवते. आता यावर शुभचिन्ह वगैरे काय असावी हे मी या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आत्ता सांगत बसले तर व्हिडिओ फार मोठा होईल. त्याचबरोबर बघा, तुमच्याकडे जर मोरपीस नसतील तर मोरपीससुद्धा बाजारात मिळतात, तर मोरपीस आणा. आता मोरपीस स्वामींच्या फोटोपाशी तुम्ही बरेच वेळ बघितले असतील, तर मोरपीस हे 3 असतील, 5 असतील, 7, 9 या विषम प्रमाणात लावायचे असतात. कारण की मोरपिसा हे दृष्ट काढण्याचं काम मोरपिसांकडून होतं किंवा नकारात्मकता खेचून घेण्याचं काम हे मोरपीस करत असतात. तर मोरपीस आपल्या घरात असावेत. खरं तर असं सांगितलं जातं की प्रत्येक भिंतीवर एक एक मोरपिसा असावं, पण शक्यतो आपला मासिक धर्मात वगैरे हात लागतो, त्यामुळे तुम्ही काय करायचं, लागलं तरी हात चालतो, तसं काही नसतं त्याला.
पण शक्यतो देवाऱ्यापाशी ठेवावं, कारण की आपलीसुद्धा नजर ही लागते. आता आपण म्हणतो ना, बघा देवपूजा आज किती सुंदर झाली आहे, छान दिसतीये. त्यामुळे मोरपिसांकडे ती नकारात्मकता आपल्यातलीसुद्धा खेचून घेण्याची क्षमता असते. आपण सेवा करायला बसतो तेव्हा आपल्यात निगेटिव्ह विचार येतात, ते खेचून घेण्याची क्षमता ही मोरपिसात असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही मोरपीस आणा. नवरा बायकोंचं असेल, घरात वादविवाद होत असतील तर तुम्ही आपल्या बेडरूममध्ये मोरपीस तुम्ही ज्या दिशेला डोकं करून झोपता त्या दिशेला किंवा पायाच्या दिशेला समोर तुम्हाला दिसतील या पद्धतीने त्या भिंतीवर बेडरूमला लावू शकता. आता दक्षिण दिशेला क्रॉस पद्धतीने तुम्ही हे लावावं. जर तुमचे पैसे कुणाकडे अडकले असतील तर त्यासाठी दक्षिण भिंतीला मोरपीस लावावे. सकाळ संध्याकाळ त्याला उदबत्ती ओवाळावी व त्या व्यक्तीचं नाव घेऊन आपले लवकर पैसे मिळावी यासाठी काळभैरवनाथांकडे किंवा स्वामींकडे प्रार्थना करावी. त्यानंतर चौथी गोष्ट येते ते पाळणा. आता पाळणा छोटा घ्या, मोठा घ्या, तुमच्या परिस्थितीनुसार घ्या, पण हा त्यात तुमचा श्रीकृष्ण केवढा आहे त्या पद्धतीने पाळणा घ्या व तो त्या पाळण्यामध्ये बसावा. आता हा जो आहे तो हा पितळी पाळणा आहे, पितळेचा आहे आणि हा खूप जुना आहे. तर अशा पद्धतीचा जर तुम्हाला मिळाला घेऊ शकता, लाकडी पाळणा मिळाला घेऊ शकता, चांदीचा घ्यायची तुमची इच्छा असेल तसा घेऊ शकता, पण पाळणा हा घरात असावा. आता बऱ्याच जोडप्यांना बघा की संतानप्राप्तीच्या अडचणी निर्माण होतात, तर या गोष्टी सर्व समस्या आपल्या केंद्रात सोडवल्या जातात. कृष्ण जन्माष्टमी असेल किंवा भगवान शिवांची श्रावण महिन्यात 141 दिवसांची जी मी सेवा सांगितली पाठीमागे, जी आपल्याला रुद्र अभिषेकाचं तीर्थ नवरा बायकोंनी घ्यायचं असतं, तसंच श्रीकृष्ण जन्माष्टमीपासून श्रीकृष्णांची सुद्धा सेवा आहे, ती लवकरच माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर असा पाळणा तुमच्याकडे असेल तर अवश्य असेल तर आहे या पाळण्यात तुम्ही जन्माष्टमी साजरी करा, नसेल तर त्या दिवशी तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीला आवर्जून आपल्या घरात पाळणा आणा. ज्यांच्या घरात संतान नसेल त्यांनी तर आवर्जून कृष्ण जन्माष्टमी साजरी करा. आणि ज्यांच्या घरात खरंच साजरी केली जात नसेल किंवा ते आपल्या घरातल्यांपुढे आपलं काहीच चालत नसेल तर अशांनी नाही केलं, सेवा फक्त केली, नामस्मरण जरी घेतलं तरीही चालू शकतं. आमच्या शेजारच्या काकूंचा हा पाळणा आहे. तर त्यांच्यात खूप मोठ्या उत्साहात त्यांच्या सासऱ्यांच्या पिढीपासून कृष्ण जन्माष्टमी अगदी मोठ्या थाटामाटाने साजरी करतात. तर हा त्यांच्याच घरातील पाळणा आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेला आहे. आता बरेच जण म्हणतात की कृष्ण जन्माष्टमी ही मंदिरात साजरी केली जाते, घरी कोण करतं का? पण आपले जुने लोकही पूर्वीपासून रात्रीच्या 12 वाजता कृष्ण जन्माष्टमी साजरी करायचे. नवमीला गोपाळकाला करायचे, पोळ्यांचा नैवेद्य असायचा, थाटामाटात अगदी गोकुळाष्टमी साजरी करतो. खरं म्हटलं तर आत्ताची पिढी खूप कमी झाली या गोष्टी करायला, कारण व्यवसायामुळे, नोकरीमुळे, वाढत्या वेग म्हणजे वाढत्या कामाच्या दबावामुळे असेल, काही कारणामुळे पण आपला कल थोडासा कमी झालेला आहे. पण आपण खरं तर या सर्व गोष्टी पुन्हा नव्याने करायला हव्यात. तर खूप सुंदर आणि असा आता पाळणा म्हणजे मिळेल बघायला, पण हा खूप जुना आहे, अगदी त्यांच्या सासऱ्यांच्या हातचा आहे आणि ह्याच्यापेक्षाही मोठा पाळणा त्यांच्याकडे आहे ज्यात ते कृष्ण जन्माष्टमी साजरा करतात. पण मी हा आणलेला आहे, म्हणजे मला व्हिडिओही तुम्हाला दाखवायचा होता आणि त्यात दाखवायचं होतं की लोकं किती सुंदर पद्धतीने कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची. तर तुमच्याकडे जो पाळणा असेल त्यामध्ये कृष्ण जन्माष्टमी साजरी करा. तर त्याचीही माहिती मी लवकरच घेऊन येणार आहे की कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करावी आणि संतानप्राप्तीच्या सेवा काय कराव्यात. कृष्ण जन्माष्टमी ही खूप सुंदर सेवा आहे कृष्ण जन्माष्टमीची. ज्यांच्या घरात बघा संतानप्राप्ती नाही, मुलं बाळं नाही आहेत, त्यांच्यासाठी या दिवसापासून अतिशय सुंदर सेवा घेऊन येणार आहे. तर येणारे व्हिडिओ जरूर पहा आणि कृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी करा. आपल्या लाडक्या श्रीकृष्णांना, बाळकृष्णांना पाळण्यात बसून झुलवा. आता ज्यांच्याकडे पाळणा नसेल त्यांनीही नाराज व्हायची गरज नाही. घ्या, तुम्ही कृष्ण जन्माष्टमी घेऊ शकता किंवा त्याच्या आदल्या दिवशी घेऊ शकता, म्हणून हा व्हिडिओ लवकर करत आहे. आणि जरी नसेल तरी तुमच्या जवळपास कुठे मंदिरात, मठात जर आपल्या केंद्रात सुद्धा जन्माष्टमी साजरी होते, तिथे जाऊन तुम्ही जन्माष्टमीचा आनंद घेऊ शकता. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.